आप देख रहे हैं Tuljapurnama News.
शेतकऱ्याच्या मागण्या मान्य, सोयाबीन खरेदी, सोयाबीन खरेदी. अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही.
आज जो शासनानं फेडरेशनच्या मार्फत जो हमी भाव दिलेला आहे त्याची ऑनलाईन नोंदणी जवळजवळ चौदाशे शेतकऱ्यांची झालेली आहे, पणन मार्फत वेगळी झालेली आहे, शासनाच्या वेबसाईटवर वेगळी झालेली आहे. अशा चार हजार शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, ऑनलाईन नोंदणी. परंतु या ठिकाणी केवळ सातशे लोकांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं गेलेलं आहे, चारशे शेतकऱ्यांचं फक्त. आणि उर्वरित शेतकऱ्यांना त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे शासन करत आहे. सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जी काही या ठिकाणी मुदत ठेवली आहे ती सहा तारीख ठेवलेली आहे. चार चार दिवस शेतकरी या ठिकाणी मुक्काम करत आहेत. घरच्या भाकरी बांधून आणून इथं खरेदी विक्री संघाच्या आवारात या ठिकाणी शेतकरी चार चार दिवस मुक्काम करत आहेत. या शेतकऱ्याची हेळसांड कधी थांबवणार आहेत तुम्ही? तुम्ही एक तर आश्वासन देता कशाला की आम्ही सर्व हमी भावाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट सोयाबीन घेतो म्हणून, आणि या ठिकाणी ही शासनाने केलेली शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि हा डाव हाणून पाडण्यासाठी आणि ही मुदत वाढ मुदतवाढ तर मिळावीच लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांचं सरसकट या ठिकाणी सोयाबीन घेतलंच गेलं पाहिजे. आणि महाविकास आघाडी आणि तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी यापेक्षाही या रास्ता रोकोपेक्षा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वजण मोर्चा काढणार आहोत. जर तुम्ही ही मुदतवाढ दिली नाही आणि शासनाची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवून या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या बांधवा बांधवाच्या वतीनं परत एकदा जाहीर निषेध करून थांबतो.